नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. दिनांक 20 तारखेला WD हा पाकिस्तान आणि अनेक बाउंड्रीलगतच्या भागांना तो पावसाळी वातावरण तयार करणार आहे. त्याचे फक्त किरकोळ पडसाद राजस्थान, गुजरात या भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण तयार होईल. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत विचार केला तर ह्या 20, 21 आणि 22 तारखेदरम्यान नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील भागांमध्ये किरकोळ असं ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळेल. पावसाची शक्यता यामध्ये स्पष्ट दिसत नाहीच. आणि या प्रकारे जी काही थंडी महाराष्ट्रात चालू आहे, अनेक ठिकाणी शहरी भागामध्ये मिनी हिमालयाचा फिलिंग आपल्याला पाहायला मिळते. जसं की पुण्याची बातमी जर आपण पाहिली आज न्यूजमध्ये तर तिथे मिनी हिमालय असं झाल्यासारखं वातावरण तिथे पाहायला मिळतं. एक्झॅक्टली तो एक अंदाज आणि अतिशयोक्ती आपण म्हणू शकतो. पण थंडीचा कडाका शहरी भागांमध्ये जास्त जाणवतो, तिथे सूर्यदर्शन प्रकाश, सूर्यप्रकाश कमी असतो. पण गाव खेड्यानुसार जर पाहिलं तर जळगाव असेल आणि खानदेशातल्या अनेक भागांमध्ये थंडी जी आहे ती नॉर्मली वाटते आहे. पण मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये तर विदर्भातही बऱ्याच ठिकाणी थंडी ही कडाक्याची पाहायला मिळते आणि पिकांसाठी, बऱ्याच पिकांसाठी पोषक तर काही पिकांसाठी घातक हे वातावरण ठरत आहे, जे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पाहायला मिळेल कुठल्या पिकांना थंडी ही बाधक ठरते. तर ते हे झालं वातावरणाचं. आपण बघूयात 20, 21, 22 तारखेदरम्यान. सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की 2000 शेतकऱ्यांना ते आवडतात. तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो. तर उत्तर महाराष्ट्र म्हणजे खानदेशातला प्रामुख्याने भाग, या भागात ही ढगाळलेलं पाहायला मिळेल. पण WDला इथपर्यंत भारतापर्यंत मजल मारायला सध्या वारे तितकेही निष्क्रिय नाहीत, चांगले सक्रिय आहेत, जे पूर्वेकडनं पश्चिमेकडे प्रभाव टाकतायत. त्यामुळे डिसेंबर महिना कोरडा जाण्याची शक्यता आहे. आता वेळ आहे जानेवारी महिन्याची. जानेवारी महिन्यात म्हणावे असे मोठेही बदल पाहायला मिळत नाही एक्झॅक्टली. आता पारंपरिकदृष्ट्या जर आपण पाहिलं तर संक्रांतीपासून ऊन हे वाढत जात असतं. एक्झॅक्टली कारणही तसंच आहे. 22 डिसेंबरला उत्तरायणाला सुरुवात होते आणि दिवस हळूहळू पहिल्या दिवसासारखा म्हणजे मोठा होत जातो. याला उत्तरायण, सूर्य उत्तरायणाकडे फिरतो आहे. दिवस मोठा झाला की टेम्परेचरमध्ये वाढही त्या दिवसापासून वाढत चालते आणि रात्र जसं जसं संक्रांत होईल, नंतर जानेवारी संपेल, फेब्रुवारी संपेल, तसा तसा दिवस मोठा होत जातो. काही भागात त्या दिवसाला शाळू दिवस देखील म्हणलं जातं सध्याच्या दिवसाला, आणि नंतर हा दिवस वाढत देखील जातो. तर अशा प्रकारे ह्या गोष्टीला फारसं जानेवारी महिन्यात सुद्धा मॉडेलनुसार तर काही मोठे अपडेट नाहीच, पण टेम्परेचरच्या हिशोबाने जर बघितलं, LP pressure, low pressure, high प्रेशरचे जे काही परिणाम जर पाहिले तर असे काही कुठलेही परिणाम जानेवारी महिन्याच्या जवळपास तिन्ही आठवड्यात पाहायला मिळत नाहीये. मात्र शेवटचा जो आठवडा आहे त्यात बदल व्हायला सुरुवात होईल. फेब्रुवारी महिन्यामध्ये 19 फेब्रुवारी जी शिवरायांची जन्मतिथी आपण आपली दिवाळी मानतो, तर ह्या तारखेपासूनच वातावरण थोडं बदलायला सुरुवात होईल आणि फेब्रुवारी सुद्धा घातकी ठरेल अशी काही शक्यता त्यामध्ये दिसत नाहीये. पण मेन विशेष असा आहे, या संदर्भात ठाम भूमिका आणि फिक्स तारीख देण्याचा प्रयत्न देखील आपण करूयात. तो मात्र फक्त 23 डिसेंबरला, जास्तही लांबची तारीख नाही आणि जवळची नाही, कारण की मॉडेलनुसार सगळ्या मॉडेलचं कम्पॅरिझन केल्याशिवाय तो अंदाज देणं देखील चुकीचं ठरेल. मात्र यामध्ये आणखीन असे बदल पाहायला मिळतात की मार्च महिना आणि एप्रिल महिना वादळी वाऱ्याचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. टार्गेटवर मात्र खानदेश आणि विदर्भ सध्या दिसत आहे आणि याचे परिणाम जास्तीत जास्त एक आठवडा, 4 दिवस, 8 दिवस असे जवळपास एका एका महिन्यामध्ये 2 टप्प्यामध्ये विभागले जाईल अशी परिस्थिती दिसते. सध्या या वातावरणाचा परिणाम पुढच्या पावसावरती होईल का हे आपण 23 डिसेंबरमध्ये आपल्या या यूट्यूब, फेसबुक, इन्स्टा या सगळ्या प्लॅटफॉर्मवरती पाहायला मिळेल. सध्या आपण याच्यावरती चर्चा करतोय आपल्या ॲप्लिकेशनमध्ये, ज्याचं नाव आहे तोडकर हवामान अंदाज आणि प्ले स्टोअरला ते आपल्याला 34 ते 35 MBच्या आसपास ते मिळून जातं. सगळ्यांनी ते डाउनलोड करा, आपलं पॅकेज निवडा आणि आपल्या लाईव्हला हजर राहत राहा. लाईव्ह आपला एक दिवस आड, 2 दिवस आड का होईना, सध्या वातावरण तर क्लिअर आहे त्यामुळे लाईव्ह जास्त काही घ्यायची गरज नाही आहे. पण ज्यावेळेस वातावरण हे बिघडणार असेल, ज्यावेळेस क्रिटिकल कंडिशन असेल, आपला डेली लाईव्ह असेल आणि ज्या दिवशी तुम्हाला अत्यावश्यक गरज पडली तर सकाळचा सुद्धा लाईव्ह आपण ॲप्लिकेशनमध्ये ट्रान्सफर तर केलेलाच आहे, ते परिस्थिती सुरू होणार आहे. आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. आज बघतोय मी इंस्टाग्राम, फेसबुकवरती मला शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सपोर्ट दिला आहे, पण 2 वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय तर ह्या चॅनलचे 100K subscriber पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केलंय की तुमचे 100K होणारच नाहीये, ते आपल्याला करायचे आहेत. मित्रांनो, तुम्हाला अजून कुठल्या गोष्टीबद्दल जाणून घ्यायचं आहे हे कमेंट बॉक्समध्ये सुचवा आणि विशेषतः तुम्हाला परत मी त्याच गोष्टीपर्यंत नेतोय की यंदाच्या उन्हाळ्यात थोडाफार पावसाची शक्यता जास्त प्रमाणात राहू शकते आणि याचा परिणाम पुढच्या पावसावरती होणार नाहीच, कारण की जो पाऊस आहे 2024च्या टप्प्यानुसार ते वातावरण पाहायला मिळते. आता बरेच जण एवढं पण डोकं लावतील याच्यामध्ये, 2024 सारखा सेम टू सेम कसा पडेल, सेम टू सेम म्हणत नाही की त्या दिवशी या भागात ढगफूट झाली, मंट्याला ढगफूट झाली, एक्झॅक्टली त्या पद्धतीचा पावसाळा आहे. म्हणजे भर कमीही नाहीये 2023 सारखा आणि भर 25 सारखाही नाहीये. एक नॅचरल कंडिशनमध्ये ला निना ॲक्टिव्ह राहणार आहे. ला निना जवळपास त्या दिवशी संपणारच आहे. ह्या मार्चच्या आसपास अल्निनोची तीव्रता वाढत जाते आणि नंतर ज्यावेळेस ट्रेंड विंड ॲक्टिव्ह होतात त्यावेळेस 8 जूनपासून मृग नक्षत्रावरती ह्या विंडला आणखीन बळ पाहायला मिळतं आणि त्या विंडला प्राधान्य देतं, म्हणजे ताकद जी देणारं सिस्टम असतं आपल्या भाषेत सांगायचं झालं तर ला निना कंडिशन असते. जसा ला निना जास्त प्रभावी असेल तसा त्या ट्रेंड विंडला ॲक्टिव्हिटी जास्त मिळते आणि अशा खंडावरती त्याचा पावसाचा परिणाम साहजिकच भारतावरती होतो. पण पुढच्या वर्षी ला निनाही नाहीये आणि अल निनोही नाहीये, ह्या दोन्ही विरुद्ध गोष्टी आहेत. तर ह्या त्यामध्ये संभाव्य शक्यता दिसतच नाही. त्यामुळे पावसाळा एक तर मीडियम राहणार आहे, पण यामध्ये दोन्ही तफावत पाहायला मिळतात की टेम्परेचर हे दरवर्षीपेक्षा यंदा पुन्हा उन्हाळ्याचं वाढणार आहे. त्यामुळे अवकाळी किंवा मुसळधार पावसाचे लक्षणं हे पुढच्याही वर्षी 2026 मध्ये राहतील. मात्र विभाग घ्यायला आणि भाग घेण्यासाठी त्याची व्याप्ती, जसं की आवर्षण प्रणाली, आवर्षणग्रस्त भाग वगैरे वगैरे ज्या काही गोष्टी आपण आपल्या लाईव्हच्या माध्यमातून मांडतोय त्या आता आपल्याला ॲप्लिकेशनला पाहायलाच मिळतील भविष्यामध्ये सुद्धा. पण त्या गोष्टीला जर अनुसरून पाहिलं तर भाग व्याप्ती चांगल्या पावसासाठी 60 ते 70% आढळून येते, 60%च्या आसपासमध्ये. यंदा ती 80 ते 85 पर्यंत गेलेली आहे. पण पुढच्या वर्षी 60% एवढी त्याची व्याप्ती राहील आणि नंतर उर्वरित टक्केवारी 40% भागांना मीडियम रेंज किंवा कमी रेंज मध्ये रेनफॉल होण्याची शक्यता मॉडेलनुसार व्यक्त होत आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही अजूनही कमेंट करू शकता. आपण नेक्स्ट टाइम मात्र ह्या सगळ्या प्लॅटफॉर्मवरती एकदा का होईना ह्या महिन्यामध्ये लाईव्ह येऊयात. त्यामुळे माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.